जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 संदर्भातील आजचे पत्र. विषय आहे रीट याचिका स्टॅम्प क्रमांक 16223/2025 मध्ये मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार सन 2025च्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये संवर्ग 3मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ दिले आहे. त्यानुसार महोदय, उपरोक्त विषयाबाबत जिल्हाधिकारी प्राथमिक जीप अहिल्यानगर यांनी संदर्भाधीन पत्रान्वये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मान्य उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका स्टॅम्प क्रमांक 16223/2025 मध्ये मान्य न्यायालयाने दिनांक 30/5/2025 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयानुसार याचिकाकर्त्या शिक्षकांना सन 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये संवर्ग 3मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. तसेच मान्य न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्यावी अशा प्रकारचे संवर्ग 3मधून रीट याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानुसार त्या संवर्ग 3मधील शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून त्यांना बदलीसाठी अर्ज उपलब्ध करून देण्याची विनंती कोर्टाने मान्य केली आहे आणि सदर याचिका निकाली काढण्यात आलेली आहे.